नमस्कार मित्रांनो, ignite academy वरती मी vijay shelke तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शिक्षक भरतीचा एवढा मोठा निकाल लागलाय, खूप सारे विद्यार्थी ignite academy मध्ये त्यांनी त्यांचं पुढचं आयुष्य सेव्ह केलंय. म्हणजे ignite academyला जेव्हा जॉईन झाले आणि आता त्यांच्या आयुष्यामध्ये एवढ्या चांगल्या गोष्टी त्यांच्यासोबत घडताय. असाच एक अनुभव किंवा हा प्रवास कसा असतो, नेमकं शिक्षक होण्याच्या अगोदर कशा पद्धतीने त्यांनी ते अभ्यास केला, कसा परिश्रम केला, तो प्रवास कसा घडला, या सगळ्या प्रवासाचे साक्षीदार असणारे ते स्वतः विद्यार्थी आपल्याकडे मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत. आज आपल्या स्टुडिओवरती राजू शंके सर आले आहेत की जे स्वतः नेमकं त्यांचा शिक्षक भरतीचा प्रवास कसा होता, त्या प्रवासात त्यांना काय काय अडचणी आल्या, या सगळ्या गोष्टीवरती आपलं मत व्यक्त करणार आहे. आपण स्वागत करूया राजू शंके सर यांचं, ते लवकरच तुम्हाला बोलतील. ओके.
नमस्कार, माझं नाव राजीव शंके. मी पैठण तालुक्यातील बिडकीन येथील रहिवासी आहे. मला TET परीक्षेमध्ये 129 मार्क मिळाले असून माझं सिलेक्शन जे आहे ते छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी झालेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी मला माझी यशगाथा नाही सांगायची, फक्त मला माझा अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे, कारण की येणारे पुढे जे मुलं आहेत त्यांना काही ना काही त्या ठिकाणी मोटिवेशन भेटावं म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, माझा D.Ed 2010 मध्ये झाला असून तेव्हाच एक शिक्षक भरती देखील झाली होती आणि त्या शिक्षक भरतीमध्ये मला एक 10 मार्क कमी असल्यामुळे माझं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही. पण सिलेक्शन झालं नाही म्हणून मी त्या ठिकाणी खचून न जाता स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये मी बँकिंग क्षेत्र निवडलं आणि बँकिंगच्या एक्झाम देणं सुरू केलं. त्या बँकिंगच्या एक्झाममध्ये देखील मी क्लरिकल, PO ह्या एक्झाम काही पॉईंटच्या मार्कावरून, काही मुलाखतीमध्ये माझी देखील त्या ठिकाणी काही वेळेस दिली मुलाखत आणि सिलेक्शन झालं नाही, अशा पण गोष्टी त्या ठिकाणी घडत गेल्या. म्हणजे काही मार्कावर माझं त्या ठिकाणी काय होतं, सिलेक्शन जात होतं. त्याच्यानंतर 2018मध्ये देखील मी सिडकोच्या जागा आल्या होत्या, त्या सिडकोच्या जागामध्ये देखील एक मार्कावरून त्या ठिकाणी राहून गेला माझं सिलेक्शन त्या ठिकाणी. त्यानंतर जिल्हा कोर्टच्या जागा आल्या होत्या, जिल्हा कोर्टच्या जागेमध्ये पण मी रिटर्न एक्झाम पास आउट झालो, मराठी टायपिंग पास झालो, पण इंग्लिश टायपिंग माझी त्या ठिकाणी निघाली नाही. त्याच्यामुळं एकामागे एक मी अशा परीक्षा देत राहिलो पण सिलेक्शन होत नव्हतं. याच्यामुळे खूप सारं असं नैराश्य माझ्या जीवनामध्ये येत होतं. पण अशा वेळेस मला काही मित्रांनी म्हणजेच vijay shelke sir असू द्या, अमोल सर असू द्या किंवा योगेश सर असू द्या, यांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे मी कुठेतरी पुन्हा स्पर्धा परीक्षेकडं वळलो, पुन्हा परीक्षा देण्याचा निश्चय केला त्या ठिकाणी आणि पुन्हा परीक्षा ची अभ्यास जे आहे तो सुरू केला.
मित्रांनो, अशा काळामध्येच स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू असताना लग्न झालं. लग्नानंतर जबाबदारी वाढत गेली, म्हणून स्पर्धा परीक्षेची तयारी करता करता सोबतच मी एका खाजगी शाळेवर देखील जॉईन झालो. आणि खाजगी शाळेवर जॉईन झाल्यानंतर तुम्हाला माहित आहे की त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात त्या ठिकाणी पेमेंट नसतं. आणि त्यासाठी मी क्लासेस देखील जॉईन केला. त्या ठिकाणी क्लासेसवरती मी नवोदयची परीक्षा जी असते त्यांची तयारी करून घेऊ लागलो मुलांकडून. त्याच्यानंतर स्कॉलरशिपच्या परीक्षा परीक्षेची तयारी मुलांकडून करून घेऊ लागलो. अशा गोष्टी करत असताना माझं जे आहे अभ्यासात कंटिन्युअसली सातत्य येत गेलं. म्हणजे मला एक गोष्ट एका व्यक्तीची आठवली की कुठल्याही गोष्टी तुम्हाला जर सक्सेस जर मिळवायचं असलं तर त्या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. काय तर त्यांचं एक वाक्य होतं की कुछ सब्र करके कुछ बर्दाश्त करके, कुछ सब्र करके कुछ बर्दाश्त करके और बहुत कुछ नजरअंदाज करके. म्हणजे या तीन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या ना मित्रांनो, नक्की आपल्याला यश जे आहे ते नक्की भेटेल. म्हणजे माझ्या चुका होत गेल्या असतील काही ठिकाणी, मी धरसोड केली त्या ठिकाणी, परंतु सातत्य हे असलं पाहिजे हे मला नंतर त्या गोष्टी अनुभवातून येत गेल्या की सातत्य असल्यानंतर तुम्ही कुठल्याही गोष्टी जे आहे सक्सेस करू शकता त्या ठिकाणी. मी नंतर कंटिन्युअसली अभ्यास त्याच्या फ्लोमध्ये आल्यानंतर कुठल्याही एक्झाम येत गेल्या तर त्या ठिकाणी मी त्या एक्झाम देत गेलो. आणि अशामध्येच TET परीक्षा आली आणि TET परीक्षा आल्यानंतर त्यामध्ये मी दोन्ही पेपर पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी हे दोन्ही पेपर एक फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्या ठिकाणी पास झालो. त्याच्यानंतर मग मला एक मनामध्ये अशी जाणीव होऊ लागली की आपण आता दोन्ही जे पात्रता परीक्षा आहे TET देण्यासाठी ते पास झालेलो आहे, त्याच्यामुळे आपण TETची जी तयारी जी आहे ती जोमाने केली तर आपलं जे स्वप्न आहे शिक्षक होण्याचं ते देखील आपण साध्य करू शकतो. आणि म्हणूनच मला एक मित्राने सांगितलं होतं की आपलं एक ignite academy आहे ती आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकते, म्हणून मी ignite academy ला जॉईन झालो. आणि पूर्ण मला माहित होतं की माझ्या काही चुका होत असतात, झाल्या होत्या, त्याच्यामुळे माझं थोड्या थोड्या मार्कावरून सिलेक्शन झालं नाही, म्हणून मी पूर्ण ignite academy ला फॉलो करण्याचं ठरवलं की यांनी जे मार्गदर्शन केलं ना त्याच मार्गदर्शनावर चालायचं तरच आपलं जे आहे ती TET exam काय होऊ शकते, पास आउट होऊ शकते. म्हणून मी जेवढं ignite academy ने गायडन्स केलं, ज्या ठिकाणी त्यांनी ज्या टीचिंग केलं त्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली करत गेलो, त्यांच्या केस सिरीज आहेत त्या सोडवत गेलो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा सरावाचा फायदा मला निश्चितपणे मित्रांनो सांगतो की मला TET एक्झाममध्ये झाला, म्हणूनच मला ते 129 जे आहे ते मार्क मिळाले. आणि पहिल्या नंबरलाच छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा टाकला होता प्रेफरन्समध्ये आणि मला पहिलाच जिल्हा त्या ठिकाणी भेटून गेला. का बरं? तर फक्त ignite academyमुळे. आणि तुम्हाला असं वाटेल की हा हे सर असंच सांगताल, तर तुम्ही त्यांचे रिझल्ट देखील बघू शकता की ignite academyचे जे आहेत ते टीचर्स एक्झाममध्ये किती टीचर रिझल्ट त्यांचे येऊन गेलेले आहेत. फक्त टीचरमध्येच नाही तर त्यांचं कुठलेही असू द्या, पोलीस भरती असू द्या, अदर दुसरे डिपार्टमेंट असू द्या, त्या देखील परीक्षेमध्ये त्यांच्या मुलांचे जे आहे सक्सेस तुम्हाला दिसून येईल. कारण की त्यांचं जे गायडन्स आहे त्या ठिकाणी त्यांचं जी टीम आहे ते टीम वर्क खूप छान आहे मित्रांनो. आणि ते टीम वर्कमुळेच तुम्हाला प्रॉपर गायडन्स भेटतं, म्हणजे एक चौकट भेटून जाते, त्या चौकटीच्या बाहेर तुम्ही जात नाही आणि तुमचा प्रॉपर जसा अभ्यास पाहिजे त्या अभ्यास तुम्हाला त्या ठिकाणी करायला भेटतो. आणि म्हणून तुम्हाला जे परीक्षेचं तुमचं ध्येय असतं ते साध्य करायला मदत होते. म्हणून मी नवीन विद्यार्थ्यांसाठी जास्त काही सांगणार नाही, फक्त एवढंच सांगेल की तुम्हाला जर कुठली परीक्षा तुम्हाला जर पास आउट व्हायचं असेल, तुम्हाला तुमचं ध्येय प्राप्त करायचं असेल तर तुम्ही ignite academy नक्की जॉईन करा. कारण हा माझा अनुभव आहे. मी जर ignite academy जॉईन केले नसते तर आज मी तुम्हाला ह्या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करताना दिसलो नसतो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, नवीन तुमच्या चुका जर होत असतील तर तुम्ही इथं जॉईन करा, तुमच्या सगळ्या चुका ज्या आहेत ते कमी होतील आणि तुमचं जे ध्येय आहे ते साध्य होईल. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.